नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. इथे सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेऊयात. गळपट्ट्या या मी दोन तयार करून घेणार आहे. सगळ्यात आधी त्रिकोणी पट्टी तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मी ती तयार करून घेतलेली आहे आणि साईडचं कापड जे आहे जादाचं ते कापून देखील घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी मेनची गळपट्टी होती ती तयार करणार आहे. कॅनव्हास पेपर अस्तरवर ठेवून त्याला मधोमध मी शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर साईडचं कापड मी कापून घेत आहे. आता इथे दुमडून घेणार आहे. मग माझ्या लक्षात आलं जी खालची पट्टी होती ती जरा मला कमी पाहिजे होती, मग मी ती परत कट केली आणि अस्तर देखील कट केलं त्या मापातच आणि साईडने दुमडून देखील घेतलेला आहे. परंतु दोरा आला आहे बॉबिनमधला, त्याच्यामुळे परत एकदा ते सगळं सेट करून मी शिलाई घालून घेतली आणि अशा प्रकारे आपली गळपट्टी तयार झालेली आहे. पंचकोनी आकाराचा हा गळा मी शिवून दाखवणार आहे. मध्ये एक नॉच देऊन घेतला. या दोन गळपट्ट्या मी तयार करून घेतल्या. आता त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडायचं आहे. अस्तर हे मी आतल्या साईडने म्हणजे उलट साईडने जोडलेलं आहे नेहमीप्रमाणेच. आणि चारही बाजूला शिलाई दिल्यानंतर हे जादाचं कापड जे आहे ते कापून मध्ये नॉचेस देखील देऊन एक सरळ रेषा आखून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे गळपट्ट्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता मला सगळ्यात आधी हा पॅच जो तयार केलेला आहे त्रिकोणी त्यावर शिलाई घालून घ्यायची आहे. इथे शिलाई मी पूर्ण घालून घेतली आणि त्यानंतर मधून हा मी आता कट करून घेणार आहे. इथे मध्ये कट केल्यानंतर त्रिकोणी असा आकार इथे येणार आहे ब्लाऊजला. व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि जिथे कॉर्नर आहेत त्या ठिकाणी मला कट्स देऊन घ्यायचे आहेत. कट्स दिल्यानंतर आपल्याला ही गळपट्टी जी आहे ती उलटवायची आहे.
अशा प्रकारे हा एक गळ्याचा छोटासा भाग शिवून तयार झालेला आहे. आता यावर मी दाब शिलाई देखील देऊन घेतली. या डिझाईनला मधोमध एक शो बटन आणि त्याला अडकवण्यासाठी जे हुक लुक टाईप तयार करायची असते ही डिझाईन, परंतु मला तशी तयार करायची नव्हती. दोन टप्प्यामध्ये मी ही डिझाईन केलेली आहे. आता उलट बाजूने मी रेषा आखून घेतली आणि दुसरी तयार केलेली गळपट्टी यावर ठेवून दिली. आता नेहमीप्रमाणे रेषेवर मी शिलाई मारत नाही आहे, तर त्याच्या साईडने शिलाई देऊन घेतली, म्हणजे जी रेषा आखलेली आहे त्यावर आपल्याला कटिंग करता येईल. आणि नंतर मी याला पायपिंग करणार आहे. दोन टप्प्यात हा ब्लाऊज शिवला, त्याच्यामुळे अशा प्रकारे याची शिलाई येणार आहे. आता इथे रेषेवर बरोबर आपल्याला हे कट देऊन घ्यायचं आहे. इथे गळा वगैरे मी उलटवणार नाही आहे, गळपट्टी उलटवून घ्यायची नाही, त्यामुळे अशा प्रकारे हे गळा तयार झालेला आहे. आता सगळीकडे मला पायपिंग लेस लावायची आहे, तर आधी ती तयार करून घेऊयात. त्रिकोणी जो जी डिझाईन आहे त्याला आपल्याला सगळ्यात आधी पायपिंग करून घेऊयात. अशा प्रकारे तिरकस पट्टी मी काढून घेतली आणि त्याला एका साईडने दुमडलं. ही सिल्वर कलरच्या कापडाची पट्टी आहे. आणि त्यानंतर मी इथे जी पायपिंग दोरी मिळते ती घेतलेली आहे आणि शिलाई देऊन घेतली. त्यानंतर दुसरं टोक जे होतं ते देखील दुमडून घेतलेलं आहे. अशा प्रकारे माझी इथे पायपिंग पट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी नुसतीच ठेवत गेली ती पायपिंग पट्टी आणि शिलाई देत गेले. जिथे कॉर्नर येईल तिथे फक्त ती पट्टी परतवून घ्यायची आहे. ब्लाऊज परतवायचा आणि त्यानंतर पट्टी देखील अशा प्रकारे परतवून घ्यायची. आणि आता परत एकदा शिलाई देऊन घ्यायची. इथे मध्ये जे पॅक दिसतंय त्रिकोणाच्या वर तिथे शो बटन मी लावणार आहे. आपण पाहिजे तर शो बटन लावण्यासाठी त्याला लूप देखील करू शकतो, पण मला इथे करायचा नव्हता. काही काही वेळा काय होतं की तो बटनमध्ये सुटतात, त्यामुळे अशा प्रकारे मी ही डिझाईन तयार केलेली आहे. पायपिंगला माझी शिलाई देऊन झालेली आहे. आता उरलेली पट्टी मी कापून टाकली.
आणि पुन्हा एकदा त्याला दाब शिलाई देण्याचं काम सुरू केलं. दाब शिलाई दिल्यामुळे पायपिंग अजिबात उसवणार नाही आहे. ही झाली अर्धी डिझाईन तयार. आता नेहमीप्रमाणेच आपल्याला टक्स मार्किंग करून घ्यायचे आहेत. टक्स मार्किंग केले त्याप्रमाणे मी इथे डबल शिलाई देखील त्यावर देऊन घेतलेली आहे. आता नेहमीप्रमाणे फ्रंट साईड मी तयार करून शोल्डरकडून जोडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पायपिंग लावायला किंवा पायपिंग करायला सोपं पडेल. ओव्हरलॉक इथे मी करून घेतलं शोल्डरला. आता पायपिंगला सुरुवात करूयात. इथे पायपिंगची पट्टी मी तयार करून घेतली, एका साईडला दुमडून घेतली आणि सावकाश अगदी नॉर्मल गळ्याला जशी लावतो पट्टी. इथे कोणत्याही प्रकारची मी डोरी वापरलेली नाही आहे आणि हा पंचकोनी गळा आहे, तरी पण इथे कुठच्याही कॉर्नरला कट न देता अशी सरळ लावत जायची पट्टी आणि अखंड अशी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर इथे मध्ये कट्स देऊन घ्यायचे आहेत आता, आणि त्याचबरोबर आपल्याला परत एकदा शिलाई देऊन घ्यायची आहे. तिन्ही कॉर्नरला मी इथे कट्स दिलेत आणि शिलाई पूर्ण करून घेतली. कट्स दिल्यामुळे काय झालं की सरळ अगदी पायपिंग देता येते. त्यानंतर मी दुमडून नॉर्मल जशी आपण पायपिंग करतो त्याप्रमाणे इथे शिलाई देत गेले. जिथे कॉर्नर येईल तिथे पण सरळच मी शिलाई देत गेले आणि ही अशा प्रकारे पायपिंग लावून झालेली आहे माझी. आता जिथे कॉर्नर आहेत तिथे अगदी तिरकस शिलाई घ्यायची, अगदी जराशी, म्हणजे कॉर्नर नीट उठून दिसतील. तिन्ही कॉर्नरला मी अशा प्रकारे तिरकस शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि यानंतर मी मध्ये जी जागा आहे तिथे शो बटन देखील तयार करून लावणार आहे. आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.